नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. मी पल्लवी, pallavimundhe चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण असे काही उपाय सांगणार आहे की ज्याने तुमच्या नोकरीमध्ये तुमची बढती होईल, पद पदोन्नती होईल. काही कारणास्तव जर तुम्हाला प्रमोशन होत नसेल तर प्रमोशन होईल, तुमची आर्थिक परिस्थिती सुधारली जाईल. ज्यांना नोकरी नाही त्यांना नोकरीचे संधी चालून येतील. ह्यासाठी आपल्याला उपाय करायचे आहेत. उपाय भरपूर सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ थोडा पण स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज प्लीज आपल्या पल्लवी मुंडे चॅनलला सबस्क्राईब करा. जे मी सगळे उपाय सांगणार आहे ते आपल्याला उपाय मंगळवारी करायचे आहेत. कुठलेही मंगळवारी केले तरी चालतात, पण आपल्याला मंगळवारीच उपाय करायचा आहे. आपल्याला उपाय कशासाठी करायचा सर्वप्रथम जाणून घेऊया की आपण जर नोकरी करत असाल, नोकरी करतात आपण उत्तम प्रकारे आपलं काम व्यवस्थित पार पाडत असतात. काही केल्या कितीही व्यवस्थित काम केलं तरी आपली पदोन्नती किंवा बढोत बढोतरी आपल्याला होत नाही किंवा आपलं प्रमोशन होत नाही. त्यासाठी पण आपल्याला उपाय करायचे आहेत जेणेकरून तुमचं प्रमोशन होईल हे उपाय करून. आणि ज्यांना नोकरी नाही त्यांना नोकरीच्या संधी चालून येतात. आपण खूप सारे प्रयत्न करत असतो, काही ना काही सतत आपले नोकरी, सरकारी नोकरी प्रत्येकाला हवीच असते. काही आपण खूप सारे प्रयत्न करतो पण तरीही आपल्याला यश येत नाही. थोड्या म्हणजे थोड्याफार अंतरावून आपलं म्हणजे आपलं यश चुकतं. त्यासाठी हे उपाय करायचे आहे. उपाय करताना उपाय आपल्याला तर करायचेच आहेत, पण उपाय जर तुम्ही श्रद्धेने आणि मनापासून केले तरच ह्या उपायाचा शंभर टक्के रिझल्ट तुम्हाला भेटणार आहे. मनात कसलीही शंका न आणता तुम्हाला श्रद्धेने उपाय करायचा आहे आणि मनापासून उपाय करायचे आहेत. तर उपाय कोणी करायचे तर घरातल्या महिला पुरुष कोणीही करू शकता. फक्त महिलांनी काय करायचं आहे, आपल्याला उपाय हनुमानाच्या मंदिरात जाऊन करायचा आहे. जर तुमच्या घरी हनुमानाचा फोटो असेल मारुतीचा तर घरी केला तरी चालेल, पण महिलांनी काय करायचं, महिलांनी उपाय करायचा आहे पण फोटोला तुम्ही स्पर्श करायचा नाही किंवा मंदिरात तुम्ही जायचं नाही. जे उपाय करायचे आहेत त्यावेळी तुम्ही बाहेरूनच करायचे आहेत, मंदिराच्या बाहेरून. अशा प्रकारे तुम्हाला उपाय करायचा. महिलांनी केले तरी चालते. मुलांनी जे नोकरी ची संधी शोधत आहेत त्यांनी केले तर सगळ्यात उत्तम, त्यांना शंभर टक्के रिझल्ट रिझल्ट भेटणारच आहे. त्यामुळे ज्यांनी नोकरीच्या शोधात आहेत त्यांचं थोड्याफार अंतरावून यश चुकलेलं आहे त्यांनी तर शंभर टक्के हे उपाय करावेत. उपाय आपल्याला मंदिरात जाऊन करायचा आहे, मारुतीच्या मंदिरात. तुम्ही म्हणाल ताई की मारुतीचा वार शनिवार आहे आणि तुम्ही मंगळवारी कसा उपाय करणार मारुतीच्या मंदिरात? मारुतीचे मंगळवार पण मारुतीचाच वार आहे आणि शनिवार पण मारुतीचाच वार आहे. कारण उत्तर भारतात मंगळवार हा शनि मारुतीचा म्हणजे हनुमानाचा वार समजला जातो. त्यामुळे मंगळवारी जर उपाय केले तरी चालतील, तुम्ही मंगळवारी पण करू शकता आणि शनिवारी पण करू शकता. पण आपल्याला उपाय तुम्हाला मंगळवारी करायचा आहे. मंगळवारी कधी करायचा आहे टायमिंग फिक्स करायचा आहे. मंगळवारी उपाय करायचा आहे, पण उपाय उपाय करता वेळेस तुम्हाला ह्या वेळेचे उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचे आहेत. कधी करायचे आहेत? साडेसहा ते साडेसातच्या टायमिंगमध्ये तुम्हाला उपाय करायचे आहेत. तुम्हाला ह्या टायमिंगमध्ये मंग मंदिरात जायचं आहे, मारुतीच्या किंवा हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे. तिथं गेल्यानंतर महिला असो किंवा पुरुष असो दोघांनी पण उपाय करायचे आहेत. तुम्ही म्हणाल की ताई महिला आहे मी करू शकते का, तर करू शकता, तुम्ही पण केला तरी चालतो, पण फक्त मंदिरात प्रवेश करायचा नाहीये, तुम्ही मंदिराच्या बाहेरूनच उपाय करू शकता. काय करायचं आहे तुम्हाला, सर्वात मांगल्याचं प्रतीक समजलं जाणारा हा नारळ जो आहे तो नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. ह्याला श्रीफळ पण म्हणतात. हा नारळ घ्यायचा आहे, नारळ सोलायचा नाही, पाहू शकता अशा प्रकारे नारळ घ्यायचा आहे. आणि त्यात काय करायचं आहे तुम्हाला, जो सिंदूर म्हणजे आपलं कुंकू असतं लाल रंगाचं, त्या कुंकू आणि आपल्या ह्या नारळावरती स्वास्तिक बनवायचा आहे. स्वास्तिक बनवायचा आणि हा नारळ तुम्हाला मंदिरात घेऊन जायचा. तुम्ही तिथं जाऊन जरी स्वास्तिक बनवलं तरी चालतं, मंदिरात गेल्यानंतर तुम्ही कुंकू आणि स्वास्तिक बनवलं तरी चालतं किंवा घरी येऊन बनवून नेलं तरी चालतं, असं काहीच नाही. त्यानंतर मंदिरात गेल्यानंतर हा नारळ तुम्हाला मारुतीच्या मंदिरामध्ये, हनुमानाच्या मंदिरामध्ये ठेवायचा आहे. जर महिला असेल तर तुम्ही मंदिरात जर पुजारी असेल त्या पुजारीपाशी देऊ शकता. तुम्हाला हा नारळ तिथं ठेवायचा आहे आणि तिथंच बसून म्हणजे मंदिरातच बसून तुम्हाला सात वेळेस हनुमान चालीसा तुम्हाला पठण करायची आहे. सात वेळेस हनुमान चालीसाचा पाठ करायचा आहे तुम्हाला. तुमचा पाठ झाल्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, हा मारुतीला मूठभर चणे म्हणजे फुटाणे जे असतात ते फुटाणे आणि गूळ याचा नैवेद्य दाखवायचा आहे. तुमचा पाठ झाल्यानंतर दाखवून तुमची इच्छा जी असेल म्हणजे जे नोकरी असो, तुमचा व्यवसाय असो, तुमचा किंवा तुमचे तुम्हाला नोकरीसाठी म्हणजे तुम्हाला जर नोकरी हवी असेल सरकारी तर तुम्ही सांगू शकता. कुठलीही तुमची इच्छा असेल तिथं बोलून दाखवायची आहे आणि तुम्ही यायचं आहे. पण उपाय केल्यानंतर कधीच तुम्हाला परत फिरून पाठीमागं पाहायचं नाही आणि थांबायचं पण नाही. उपाय केल्यानंतर डायरेक्ट आपल्या घरी यायचं आहे. अशा प्रकारे उपाय करायचा आहे. हा झाला एक उपाय. दुसरा उपाय जो आहे तो पण तुम्हाला मारुतीच्या मंदिरात म्हणजे हनुमानाच्या मंदिरातच जाऊन करायचा आहे. टायमिंग पण सेम हेच आहे जे आता मी सांगितलं त्याच टायमिंगला म्हणजे साडेसहा ते साडेसातच्या टायमिंगलाच उपाय करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, जाताना तुम्हाला काय करायचं आहे, मोहरीचं तेल घ्यायचं आहे. मोहरीचं तेलाचा दिवा लावायचा आहे तुम्हाला मारुतीच्या मंदिरामध्ये, त्यामुळे मोहरीचं तेल लागेल तुम्हाला. मोहरीच्या तेलानं तेलाचा जर दिवा लावला तुम्ही मारुतीच्या मंदिरामध्ये तर तुमचं कसलंही संकट असू द्या, संकट एवढं म्हणजे आठ दिवसाच्या आत तुमचं संकट नाहीच होतं. ह्या मंगळवारी जर तुम्ही उपाय केला तर पुढच्या मंगळवारपर्यंत तुम्हाला आनंदाची बातमी समजेल, तुमचं प्रमोशन होईल, तुमची नोकरीचा तुम्हाला कॉल येईल. इतका जबरदस्त उपाय आहे, फक्त श्रद्धेने करायचा आहे. मनात विश्वास ठेवायचा, हनुमानावर विश्वास ठेवायचा, श्रद्धेने आणि अंतकरण मनातून अंतकरणातून उपाय करायचा कुठलाही करताना. तर काय करायचं आहे, मोहरीचं तेल घ्यायचं आहे. मोहरीचं तेल जर तुम्ही स्वयंपाकामध्ये यूज करत असाल, किचनमध्ये तुमच्या असेल तर ते तेल घ्यायचं नाही तुम्हाला. सेपरेट पूजेसाठी तुम्हाला मोहरीचं तेल घेऊन यायचं आहे, ज्या कर जेणेकरून तुम्हाला ते फक्त म्हणजे उपाय करण्यासाठी किंवा देवाला दिवा लावण्यासाठी उपयोगी येईल असंच तेल घेऊन यायचं आहे. मोहरीचं तेल घेऊन यायचं, मोहरीचं तेल घेऊन यायचं आहे. जर तुमच्याकडे पितळाचा दिवा असेल तर सगळ्यात उत्तम तो पितळाचा दिवा घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला ते मोहरीचं तेल घालायचं आहे. त्यामध्ये वातला कापसाची वात लावायची आहे आणि त्या मोहरीमध्ये म्हणजे मोहरीच्या तेलामध्ये तुम्हाला काय करायचे आहे, फुलाच्या दोनच लवंगा, फक्त दोनच लवंगाचा उपाय आहे, पण जबरदस्त उपाय आहे आणि ह्याचे म्हणजे रिझल्ट पण शंभर टक्के मिळणारे आहे. त्यामुळे दोनच तुम्हाला मोहर दोनच लवंगा घ्यायच्या आहेत, सॉरी दोनच लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्या मोहरीच्या तेलामध्ये ज्यावेळेस तुम्ही दिवा पेटवतो त्या दिव्यामध्ये ठेवायचे आहेत. जिथं दिवा पेटवलेला असतो वातीच्या भोवती, म्हणजे समजा हा दिवा आहे इथं पेटवलेला आहे मी, त्याच्या साईडला अशा लवंगा ठेवायच्या. आणि लवंगा घेताना काय सगळ्यात उत्तम काळजी घ्यायची, फुलाच्या लवंगा घ्यायच्या. असं समोर त्या लवंगाला फुल असतं, अशा फुलाच्या लवंगा घ्यायच्या. तुटलेल्या तुकडा झालेला लवंगा अजिबात यूज करायचा नाही. ज्यावेळेस आपण उपाय तोडगे करतो त्यावेळेस फुलाचीच लवंग वापरायची आहे. ती लवंग घ्यायची आणि त्या दिव्यात ठेवायची आणि दिवा तिथं लावायचा. जोपर्यंत दिवा चालू आहे तोपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, हनुमान चालिसाचा पाठ तिथं करायचा आहे. तिथंच बसून तुम्ही हनुमान चालिसाचा पाठ करा. पाठ झाल्यानंतर तुम्ही काय करायचं, मी सांगितलं होतं नैवेद्यासाठी गूळ आणि फुटाण्याचा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. फुटाणे मुठभर फुटाणे घ्यायचे, चणे फुटाणे घ्यायचे आणि तुम्ही ते मारुतीला दाखवायचे आणि गुळ गुळाचा नैवेद्य तुम्ही दाखवायचा आणि धूप दीप म्हणजे अगरबत्ती नेलेली असेल अगरबत्ती लावायची आणि तुमची इच्छा तुम्ही तिथंच बोलून दाखवायची. कुठलीही इच्छा असो, मनातला कुठलंही संकट असो किंवा इच्छा असो, नोकरी व्यवसायासाठी तर जबरदस्त हा उपाय आहे. नोकरीत पडोती आणि सरकारी नोकरीसाठी तुम्हाला कॉल येण्यासाठी हे उपाय मी सांगितलेले आहेत. उपाय नक्की श्रद्धेने आणि मनातून अंतःकरणातून श्रद्धापूर्वक उपाय करा तुम्ही, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट भेटणार. आठ दिवसात तुम्हाला नक्की रिझल्ट येणार आणि तुम्ही कमेंट मला टाकणार. कमेंटमध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहा, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.